ताहा ताहा शुक्रवार पेठ कणेगली तुळजापूर येथील कालिदास लिंबाजी गवळीबाई चोपन्न यांची तब्बल सोळा लाख पंच्याऐंशी हजार चारशे अठ्ठ्याण्णव इतक्या रकमेची ऑनलाईन फसवणूक झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे फिर्यादी यांच्या मुलाला अधिक पैशांचे आमिष दाखवून एक्सचेंज डॉट कॉम या बनावट लिंकच्या माध्यमातून विविध मोबाईल नंबरवरून व्हॉट्सअपवर संदेश पाठवण्यात आले शासनाने ऑनलाईन गेमवर बंदी घातलेली असतानाही या लिंकच्या आधारे पैसे गुंतवण्यास प्रवृत्त करून फसवणूक करण्यात आली या फसवणुकीत खालील मोबाईल क्रमांकांचा वापर झाल्याचे तपासात समोर आले आहे नव्वद एक्याण्णव एक्याण्णव अठ्ठावन्न एक्याण्णव पंच्याण्णव एकसष्ट शेहेचाळीस अडोतीस शून्य आठ चौऱ्याऐंशी आठशे पन्नास सतरा चारशे नव्वद सत्याऐंशी सहासष्ट चाळीस पासष्ट शून्य सात चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बावीस पस्तीस चौऱ्याऐंशी ऐंशी दहा अष्ट्याहत्तर अठ्याहत्तर एकोणचाळीस चौऱ्याऐंशी शेहेचाळीस शहाण्णव शे शे पंचेचाळीस चोपन्न आणि त्र्याहत्तर एक्क्याण्णव ब्याऐंशी वीस शून्य अठ्ठ्याऐंशी या प्रकरणी फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून सायबर पोलीस ठाणे धाराशिव येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे